येत काय? ये ये हळूहळू ये. अगं दीदी कांदे घेऊन यायला लागले. लय वज आहे.
हा ना.
हे बघा कणस कांदे पन्नासचे दोन किलो कांदे दिले ना. ये ये दे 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 बाई, काय वज आहे तुझे.
थांब थांब, हे घे वरचं.
किती मॅगी आण? हे बघा तीन मॅगी आणल्या.
हाय ग.
भूक लागली आता काय करायचं, आज स्वयंपाक तर नाहीच केलं. हे बघा अजून एक मॅगी कुठे? हे बघा तीन मॅगी घेऊन आले आणि कणस घेऊन आलेत बघा. किती पण कणस किती? पन्नासचे आणलेत ना? हे बघा कणस आणलेत पन्नास रुपयाचे. चार आलेत ना बाळा? एक मिनिट. भोपळा कितीचा? दहा रुपयाचा. हे बघा दहा रुपयाचा भोपळा टेम्पोवाल्याने दिलाय. आणि हे पन्नासचे दीड किलो ना? हां शंभरला तीन किलो, तर पन्नासचे दीड किलो. हे बघा चार कणसं आलेत. आता मस्तपैकी कणसं शिजवून खाऊ. कांदे बघा कसे आणले, पन्नासचे दोन किलो. दिसले का? छोटे. ते काय आता मजबुरी का नाम महात्मा गांधी. जरा मोठे कांदे ना सत्तरने आणि ऐंशी रुपये किलोने कांदे चाललेत आमच्या इथं. तर प्लीज सांगा तुम्ही तुमच्या इथं कसे किलो कांदे चाललेत. चांगले आहेत कांदे, फक्त जरा बारके आहेत. दीदी हे ना प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून टाक बाई, कुठं तरी ठेव.
वल्ले पण वाटते का?
मॅगी करते का? कर कर, दोन मॅगी कर, दादाला ठेव. आमच्या इथं कसं टेम्पो आलं येतं, तुमच्या इथं पण येतात का? भाजीवाला पण आलेत, पण भाजीवाल्यांकडे एवढं गिऱ्हाईक नसतात. काय आहे भाजीला? हे बघा
ऐक ना, ते ह्याची
इथं व्हिडिओ चालू केलाय मम्मा. हम्म. हे बघा मी लिपस्टिक लावलं जरा, हॉटेल लय उकलल्यात. मम्मा मॅगी बनवायला लागली.
बनवून झाली.
झाली तयार? किती मिनिटात? दोन मिनिटात मॅगी होत नाही बरं का, पाच मिनिटात मॅगी होती. दिल तो है दिल, दिल का एतबार क्या चीज है आ गया. पुढचं नाही येत गाणं मला.
बोलते.
किती मिनिटं झाल्या तेव्हा परमेश्वरा. केस गळून गळून केसच राहिले नाही.
तुला कुठं मॅगी ठेवली?
ते ना.
इथं टॅबलावर ठेवले.
हम्म.
चला तर I am fine, तयार झाले मी. जास्त काय आवरणार नाही, फक्त थोडीशी लिपस्टिक लावले आणि पावडर लावले. गळ्यातलं वाकडं झालंय. चला मॅ मॅगी खायला. हे तीळ दिसतात का नाही हो? इथं एक तीळ आहे आणि इथं एक तीळ आहे.
छोटे नाही दिसत.
नाही दिसतात, कधी कधी दिसतात. दिसतात बघा. एक तीळ इथं आहे आणि एक तीळ आहे ना इथं बारीक आहे. आणि हे फुटकुळीचा डाग आहे, पण तीळ इथं आहे बघा. चला मॅगी खाऊ. मॅगी का दीदीचं पण मॅगी आहे.
दोनच मॅगी केल्या, मला वाटलं तीन मॅगी असं एवढंच हे
हम्म हे बघा आमच्या घरात पसारा बघा किती, कपडेच वाळत नाही. आणि हे पण बघा खुर्च्या बिरच्या, एक रूम मध्ये सगळं ऍडजस्टमेंट म्हणलं ना सगळं होत नाही हो. लाईट लावते. चला या तुम्ही पण मॅगी खायला. चला तर मॅ मॅगी खायला या. कपडे वाळले नाही म्हणून इकडं तिकडे तिकडे पडलेले आहेत. आणि वल्ले कपडे तर, आणि आज तर तुम्हाला खरं सांगते मी, ऊनच नाही.
ऊनच नाही.
रोज तरी चार पाच दिवस तरी नाही का थोडं मिडियम मिडियम ऊन होतं, पण आज जरा पण ऊन नाहीये. तर कपडे कुठं वाळवायचं तुम्ही सांगा मला. तुम्हाला वाटत असेल आता तुम्ही नावं ठेवायला पण, म्हणजे जेंट्स लोक नावं नाही ठेवत, पण लेडीज लोक नावं ठेवतात. तर ठेवू नका, कारण एक रूम आहे आमचं. एक रूममध्येच बेडरूम त्याच्यातच, किचन त्याच्यातच, हॉल त्याच्यातच, काय असेल ते सगळं त्याच्यातच. आणि घर आमचं मोठं नाही, बार बारीकच आहे, त्यामुळं सगळं एवढं हा तर एवढं एका रूममध्ये ॲडजस्ट करणं ना हे पण लय मोठी गोष्ट आहे.
एक रूम आहे पण ती पण बारीकच आहे, ते राहतं त्यांना माहित.
जे करतं त्यालाच माहिती असतं. आणि आमच्या नशिबात असेल तर आमचं स्वतःचं घर कधी होईल देव जाणो, काय माहिती. पण झालं तर तुम्हाला त्या पूजेला मी सर्वांना बोलवल, सर्वांना असं नाही सर्वांनाच बोलवल. तर बघू आता आपल्या नशिबात कधी असेल तेव्हा. तर या मॅगी खायला. मॅगी खाते आणि तुम्हाला सांगते मी, मला एवढी चक्कर यायला लागली, अजून स्वयंपाक नाही. आता स्वयंपाक करते मी, अख्खी मसूरची भाजी करायची, पण भूक लागली मला. घरातले कामं नित्यनेमाचे झाले, तर म्हणलं आता पहिले जेवण नाही, पहिलं आपलं मॅगी खावं, नाश्ता. नाश्ता किती वाजले मला, एक वाजले बघा, नाश्ता करते मी. मामा पण शाळेत ना आले, सकाळपासून काय नव्हते केले. दीदीला शाळेत पाठवले आणि जे झोपले ते साडे दहा अकराला उठले. त्याच्यानंतर ना मग सगळे घरातले कामं केले नित्यनेमाचे, धुणं भांडी फरशी. त्याच्यानंतर आता स्वयंपाकाला लागणार आहे. पहिलं म्हणलं मॅगी खाव, तर पहिला घास तुम्हाला खावा, आता मी खाते.
चला मॅगी खाते पटापटा.
ती पाणी सांडती. ही कुत्रीने पाणी सांडवली बघा.
बोला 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 बोला. हे बघा किती पाणी सांडवलंय.
बघा, हे कुत्री पाणी पिती का ती सांडवती बघा.
ए, मी नाही सांडवलंय. मी नाही सांडवलंय.
मग कुणी सांडवलंय? हा घर अक्का आत्ताच पुसले ना मी.
मी तर आत्ता आलोय बघा.
मस्तपैकी मी चहा ठेवले, कारण आता थंडीचा दिवस आहे, तुम्हाला तर माहिती आहे, त्यामुळे मला चहा आता जास्त लागणार आहे. आता बघा दिदू बघा कशी ओरडते मला, चहा जास्त नाही प्यायचा. वरडायला एक नंबर आहे, तशी काय हीच घरातली मोठी आहे. हा वरडायचा आणि मोबाईल दाखवून लगेच हसते अगोदर, त्याच्यानंतर ना मोबाईल बंद केला ना मला ओरडते. बघा आता मी मम्मी आहे का ती मम्मी आहे तेवढं सांगा मला. म्हणजे मी मम्मी असून मी लहान व्हायचं आणि ती मुलगी असून ती मोठी व्हायचं. हा आणि महाराज तर काही बोलत नाही, महाराज आपलं शांत बसतात. माझाच व्हिडिओ बघायला लागलेत, जाऊ दे. चला मग चहा पिते, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते. ए सावन काय ये झूट नाही, मस्त गाणं आहे ना. ते घेतलं घेतलं नाही, हे घेतलंय म्हणलं दरवेळेस तेच बनवते ना म्हणून. केस बाई हो आज ॲब्रो करायचेत मला. तुम्हाला सांगू का, ॲब्रो सुद्धा मी करत नाही. हो का, कसे झाले छोटे छोटे ॲब्रो. पहिले माझे लय मोठे ॲब्रो होते बरं का, असे एवढे असे ब्रॉड ॲब्रो होते, पण मी ते कापून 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 बारीक केले तर ते असं लईच बारीक झाल्यात. तर बघू ॲब्रोचं तेल भेटतं, पण ते तेल पण महाग आहे बाई.
साधं साधं खोबरं तेल लावायचं.
हा खोबरं तेल नाही ॲब्रो वाढतील का?
खोबरं तेल.
मला वाटतं ब्युटी पार्लरमध्ये जे ॲब्रो भेटतं ना, सॉरी <laughs> जे म्हणजे नाही का म्हणजे भेटतं ना, म्हणजे ब्युटी पार्लरमध्ये ना तेल भेटतं ना, तर गेल्या वेळेस मी गेले होते ना, तर जर आवाज कमी करावं. तर ते ताई काय म्हटल्या मला की ना तुमचे ॲब्रो म्हणजे बारीक झालेत ना असे हे, तर तेल भेटतं, ते तेल लावू शकता तुम्ही, त्याच्याने ब्रॉड होतील म्हटले. पण कसं आहे माहिती आहे का, तेल लावू का नको लावू का नको म्हटले, पण मला असं वाटायला लागलं आता लावायला पाहिजे. हो का, बारीक ॲब्रो झालेत माझे. इथं तर इथपर्यंत केसच नाही माझे, इथं हो का इथूनच स्टॉप आहे केस, पाहू शकता तुम्ही. हो का, हे आपल्याला नॅचरलच ॲब्रो आहेत, पण मला असे जरा असे मोठे पहिले मग लहान होते ना ते असे इथं ब्रॉड असे होते. आणि तेव्हा लहानपणी ना मला सगळे म्हणायचे की तू ॲब्रो करते का ॲब्रो करते का म्हणायचे, तर मी म्हणायचे नाही नाही नाही. नंतर करायला लागले मैत्रिणींच्या नादी लागून तर ॲब्रोच निघून गेले, आता काहीच नाही. तुम्हाला माहिती आहे का, मी म्हणजे नाही का बोलायला बसले ना लय वेळ जाईल, मला स्वयंपाक करायचे, जाऊ दे. नेक्स्ट टाइम मी बोलेल तुम्हाला माझी कहाणी, कधीतरी सांगेल तुम्हाला मी अख्खं. पण आत्ता बघा सध्या तरी बघू, आज दुपारी गेले तर जाते. ॲब्रो केलं तर ॲब्रोचा व्हिडिओ टाकलच मी, नाही गेलं तर नाही म्हणायचं. पण बघा आत्ताचं कसं आहे, डोळ्याचे इथं पण काळा काळा पडायला लागले जरा, झोपून झोप नाही होत म्हणून.
झोप नाही होत म्हणून.
तुम्हाला माहिती आहे का, मी अक्षरशः कधी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन चेहरासुद्धा धुवत नाही. एकदाच जन्मात धुतलं होतं आणि अख्खा चेहरा माझा फुटकुळीने भरला होता, तेव्हापासून राम राम ठोकलेले मी, कधी जात नाही. वर्ष झाले ॲब्रो केले मी, एक व्हिडिओ टाकला होता बघा मी, वर्ष पण होऊन गेलंय, अजून ॲब्रोसुद्धा केले नाही. म्हणजे विचार करा, मी स्वतःसाठी एक रुपये घालवत नाही, का तर मी कमवतच नाही. <laughs> त्यामुळं आहे का नाही. आणि राहिला प्रश्न, मला पण ना आयब्रो करायचं म्हटलं तरी भीतीच वाटते. का सांगू का, कारण लय दुखतं अहो, पण कुठं ते करायचं म्हणून मीच इंटरेस्ट घेत नाही, मेन मुद्दा. आणि देवाने दिले तसंच राहायला पाहिजे ना, काय एवढं आहे का नाही. पण थोडंफार असतं माझं, क्रीम पावडर असतं, लिपस्टिक असतं नित्यनेमाचं, ते पण साधं शंभर रुपयावालं लिपस्टिक असतं माझं.
आणि कानातले घाल.
हां, आणि कानातले तर नित्यनेमाचे आहेच, दुसरं काय असतं का. मी एकदम साधं सिंपल आणि नेल पॉलिश आणि नखं माझे बारा महिने वाढलेले असतात, त्यात काही विशू नसतं, आपण नकली बिकली लावत नाही. हे फक्त ह्या पाच बोटाचे वाढवते आणि ह्या पाच बोटाचे मी कधीच वाढवत नाही. हे बघा, छोट जेवणाचा हात छोटे असतात, जरा वाढले की मी लगेच नखं कापून टाकते.
ते जेवण्याचा हात आहे.
पण हा हात बघा कसा दिसतो आणि हा हात बघा बरं कसा दिसतो, काहीतरी फरक आहे ना. हा छान वाटतो ना असा मस्तपैकी. आणि आता आता थोडंसं मी कधीतरी, आता तर थंडी आहे, कधीतरी कोरफड लावते, नाहीतर नाही लावत. नॅचरल चेहरा आहे माझा, हाही तसा चेहरा आहे. कसं वाटलं तुम्हाला माझा चेहरा कमेंटमध्ये जरा सांगा मला, म्हणजे बरं वाटेल जरा. आणि राहिलं केसांचं, किती वेळा मला कमेंटमध्ये लोकं म्हणतात केस तुम्ही सरळ करून घ्या नाही का, सिल्की वगैरे. पण सॉरी भावांनो बहिणींनो, मला अजिबात आवडत नाही. जे माझे ऑलमोस्ट आता थोडेच राहिले आणि मला थायरॉइड झालेलं, त्यामुळे सगळे केस, जरा आवाज कमी करा ना, केस आहे ना जातात ते, म्हणजे नाही का केस खूप गळतात, कॅल्शियम कमी असतं ना शरीरामध्ये, त्याच्यामुळं.
मम्मी.
तर जे आहे ते केसाला पण मी सरळ केलं ना तर मग एवढीशीच केस दिसतील माझे. हे असे तरी जरा फुगलेले जरा बरं वाटतात. आज मला असं वाटतं मी लईच माझं कौतुक सांगायला लागले. जाऊ द्या, कधीतरी माझं पण कौतुक ऐकून घ्यायचं, नाहीतर रोजच्या नित्यनियमाचेच असतात आपले व्हिडिओ, आहे का नाही. चला, मी बोलायला लागले ना तर माझा स्वयंपाक तिथंच राहील, मी बोलतच बसेल. तर हे बघा, बोलता बोलता चहा अख्खं उकळून गेलं, तर दूध टाकते मी.
थांबा तुम्हाला दाखवते मी. बाई लाईट बघा कसं वाटते चहा,
शिंतो.
मस्त वाटते का चहा? हे बघा चहा झाल्या ऑलमोस्ट. आता गॅस बंद करते मी आणि घेते चहा प्यायला. हे बघा, तर तुम्ही म्हणत असाल कप नाही वापरत मी, कप का नाही वापरत सांगते तुम्हाला मी. चहा कमी पडला टाकते नंतर, कारण सांगू का, कप आहे ना तुटतात असं बरं का, ते भांडे घासायला पडले ना की तुटतात कप, त्यामुळं मी काय करते, हे बघा दुपारचा चहा बघा आमचा. या तुम्ही पण चहा प्यायला. महाराजांना चहा देते पहिल्यांदा. हम्म घ्या, सोडू का? रागाने बघतात. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करते. <laughs> स्माइल सुद्धा देत नाही, एवढा खडूसपणा नाही करा हो. <laughs> चला तर बाय.
Bye bye.